नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. एकोणतीस नोव्हेंबर पूर्वी महाराष्ट्राची नवीन विधान विधान सभा होणे ग गरजेचं आहे, कारण एकोणतीस नो नोव्हेंबरला या दोन हजार एकोणीस ते चोवीस दरम्यानच्या विधानसभेची मुदत संपत आहे. त्यामुळे त्या अगोदर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडणं हे गरजेचं आहे. आणि समजा तसं नाही झालं तर मग काही काळ राज्यात राष्ट्रपती राजवट लावून मग नंतर निवडणुका घेण्याचं तोही एक पर्याय असतो, उपलब्ध असतो. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक अगदी तोंड तोंडावर आल्यामुळे सर्वच राजकीय पक्षात लगीनघाईसारखं वातावरण आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन त्याच्यातच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी लढत होईल हे नक्की. आणि मग म्हणूनच <clears throat> महायुतीकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाणे जिल्ह्यातील घोडबंदर रोडवरील एका कार्यक्रमासाठी उद्या परत तिसऱ्या वेळी महाराष्ट्रात या महिन्यातच तीस म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या ह्याच्यात तिसऱ्या वेळी महाराष्ट्रात येत आहे. तर महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आजपासून आज आणि उद्या हे दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणार आहे. या दोन्ही दिवसा दिवशी त्यांचे सांगली कोल्हापूर भागात विविध कार्यक्रम आहे. म्हणजे <clears throat> वातावरण निर्मिती तर सुरू आहे. आता या दोन म्हणजे युती आणि आघाडी या उपरही परत छत्रपती संभाजी राजे, बच्चू कडू, <clears throat> त्यानंतर राजू शेट्टी ही मंडळी आणखी आपली एक आघाडी घेऊन विधानसभा निवडणूक रणसंग्रामात उतरणार आहे. तर इकडं नेहमीचे आपले यशस्वी असे वंचित बहुजन नेते प्रकाश आंबेडकर हे पण आपले उमेदवार उभे उभे करतील हे नक्कीच. आणि सगळ्यात वेगळं असं पण असेल ते राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवार. त्यांचे उमेदवार ते कि कोणत्या ठिकाणाहून आणि किती उभा करतात आणि ते खरंच मनसेचे उमेदवार विजयी व्हावं या प्रकारची सगळं वातावरण निर्मी कर निर्मिती करतात की कोणासाठी पोषक असं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात हे काही काळातच असो. <clears throat> केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन I S cadre मिळवलेल्या पूजा खेड खेडकर हिचं प्रकरण फारच गाजलं आणि शेवटी केंद्रीय लोकसेवा आयोगाला पूजा खेडकरचं आय एसचं हे रद्द करावं लागलं. इकडं आपल्या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या क्रिमिलियर प्रमाणपत्राबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे तक्रार केली आहे. त्यांचं म्हणणं असं की डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ओबीसी प्रवर्गातून हे करण्यासाठी जे नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र घेतलं आहे त्यावर चार लाख रुपये ते हे प्रमाणपत्र घेण्यासाठी चार लाखाच्या वर उत्पन्न अस असू नये अशी अट आहे. त्या प्रत्यक्षात डॉक्टर सचिन ओंबासे यांचे वडील हे एका महाविद्यालयाचे प्राध्यापक होते आणि प्राध्यापकाचं उत्पन्न हे नक्कीच चार लाखापेक्षा जास्त असतं. त्यामुळं नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काहीतरी वेगळा मार्ग अवलंबला आहे असं त्यांच्या तक्रारीत त्यांनी नमूद केलं आहे. <clears throat> Sachin Ombase यांनी दोन हजार नऊ ते तेरा दरम्यान जवळपास चार वेळा केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा दिल्या. त्यात त्यांना दोनदा अपयश आलं, दोनदा ते हे परीक्षा पास पण झाले, एकदा त्यांचा त्यांना मुलाखतीसाठी कॉल आला नाही आणि एकदा मुलाखतीत ते यशस्वी नाही. मग सर्वसाधारण गटातील उमेदवाराला केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देण्यासाठीची जी किती प्र प्रयत्न किती वेळा परीक्षा द्यायची ही जी अट आहे ती ओबीसीसाठी जरा शिथिल आहे. त्यामुळं सचिन ओंबासे यांनी ओबीसी प्रमाणपत्र काढून त्या ओबीसी प्रमाणपत्रासाठी जे नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र आहे ते त्यांनी जे घेतलं आहे ते चुकीचं आहे असं बाळासाहेब सुभेदार यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी ते याबाबत केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे तक्रार केली आहे. आता त्या तक्रारीची शहनिशा केव्हा होते, काय होते याकडं अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं असेल. यावर बोलताना डॉक्टर सचिन ओंबासे हे काय बोललेत हे काही कळू शकलेलं नाही. मात्र त्यांनी याबाबत आपण संबंधितांनी आपल्या विरोधात खोटी तक्रार केल्या केल्याचं गुन्हा केल्याची तक्रार किंवा गुन्हा दाखल करू असं म्हटल्याची कुजबूज मात्र सुरू आहे. बघूया काय होतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.